नमस्कार दादा. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
त्र्यंबक गणपत दारुंटे.
गाव?
केरळा.
बरं, काय झालं होतं?
पॅरालिसिस झाला होता.
हात पाय काम नव्हता करत?
हात, पाय, तोंड.
बरं.
लगेच बंद झालं होतं.
किती दिवसात बरं वाटलं?
आम्हाला 3च दिवसात, खरं म्हणलं तर 3च दिवसात फरक पडला.
किती दिवस ॲडमिट राहील तुम्ही इथे?
आम्ही 5 दिवस ॲडमिट राहिलो.
बरं वाटतं आता?
आता चांगलं वाटतंय.
चालून दाखवा थोडं. बघा मित्रांनो, बाबांना पॅरालिसिस झाला होता, चालता येत नव्हता, हात पाय काम नव्हतं करत, चालता येत बोलता येत नव्हतं. या इकडे. 5 दिवसामध्ये बाबा खूप छान झालेले, त्यांचे त्यांचे चालताय. बसा खाली, बसा बसा खाली.
एक सगळेच पेशंट बी पाहायचे.
हां, बरं वाटलं इथे?
एकदम.
कशी बरं दवाखान्यात सुविधा वगैरे?
नाही, दवाखान्यात सुविधा नंबर एक आहे.
चांगलं आहे हॉस्पिटल वगैरे छान आहे.
एकदम.
बरं, काय सांगणार लोकांना तुम्ही, कुठे दाखवा पॅरालिसिस?
नाही, मी प्रत्येकाला सांगतोच अगोदर मी. 19पासून मी येतो ना इथं की तुम्ही इकडे तिकडे जाऊ नका, झाल्यावर अंधारीला जा.
तुमच्या घरच्यांना झाला होता आधी पॅरालिसिस?
हा, पॅरालिसिस.
ते पण बरे आहे आता?
हो.
अंधारीला समृद्धी हॉस्पिटलला दाखवा म्हणतात.
हो.
ओके, चालतं मित्रांनो, धन्यवाद. बघितलं तुम्ही, बाबांना पॅरालिसिस झाला होता, बाबा छान झाले. हात उचलावरती. तुमच्याकडे जर पेशंट असेल पॅरालिसिसचा आसपास असेल तर एक वेळेस नक्की भेट द्यावी.